नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टेट दोन हजार पंचवीस चा फॉर्म भरताना एक महत्त्वाचा प्रश्न विचारला जातो. प्रश्न आहे की एन सी टी नॉर्मनुसार तुम्ही महाराष्ट्र सरकार किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर टी टी किंवा C T T pass out आहात का? ह्या प्रश्नाला दोन उत्तर आहेत, एक तर यस द्यायचं आहे, एक तर नो द्यायचा आहे. मग नक्की काय द्यायचं उत्तर, कोणी काय द्यायला हवं, थोडक्यात तो आपण मुद्दा समजून घेऊया. दुसरं, याबाबत जर तुम्ही काही चुका केल्या असेल तर फॉर्म पुन्हा भरावा का, फॉर्म पुन्हा भरता येतो का, फॉर्म भरला तर काय विचार केला जातो, ते पण थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी Ignite Academy टेट दोन हजार पंचवीस ची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक व्यवस्थित अशी बॅच Ignite Academy launch केली. मी तुम्हाला हंड्रेड पर्सेंट कॉन्फिडंटली सांगतो की ह्या बॅचमध्ये तुमचा स्कोर वाढणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, टेटमध्ये स्कोर वाढवणं खूप गरजेचं आहे. टेटचा स्कोर जर चांगला असेल तर तुम्हाला हवं त्या ठिकाणी, आवडत्या जिल्ह्यात, आवडत्या आस्थापनामध्ये शिक्षक म्हणून नियुक्ती मिळणार आहे. आणि डेफिनेटली सगळ्यांचीच इच्छा आहे. त्यासाठी या शेवटच्या टप्प्यामध्ये वीस पंचवीस दिवसामध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच, ज्यामध्ये I B P एसनी लेटेस्ट काय बदल केले असतील तर त्या अनुषंगाने ही बॅच आहे. तुम्ही कुठेही बॅच केली असेल, कुठलाही अभ्यास केला असेल, अभ्यास करून झाला असेल तरी सुद्धा मी तुम्हाला सजेशन देईल की तुम्ही नक्की ही बॅच जॉईन करा, हिचा फायदा तुम्हाला होणार आहे. या बॅच बरोबर तुम्हाला फ्रीमध्ये रेकॉर्ड बॅच पण अवेलेबल केलेली आहे. म्हणजे तुम्हाला एखाद्या विषयाचा एखादा टॉपिक जर समजत नसेल तर डायरेक्ट तो टॉपिक तुम्ही ओपन करून बघू शकता, समजून घेऊ शकता, त्याच्यावरती टेस्ट देऊ शकता. टेस्ट नंतर परत समजला नाही समजला परत तो टॉपिक तुम्ही वाचू शकता. अशा पद्धतीने ही बॅच पण तुम्हाला ह्या बॅच बरोबर अवेलेबल आहे. ही फक्त तुम्हाला नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये अवेलेबल आहे. अकराशे रुपयात तुम्हाला ही बॅच गुरु सिक्स पॉईंट ओ. फॉर्म भरण्यासाठी सुद्धा तुम्हाला हजार रुपये लागतात. मात्र इथे बॅच ज्याचा उपयोग तुम्हाला स्कोर वाढवण्यासाठी होणार आहे, नक्कीच ही बॅच सगळ्यांनी जॉईन करावी. मी तुम्हाला गॅरंटी देतो की तुमचा स्कोर वाढणार म्हणजे वाढणार. बरोबर, तुम्हाला सगळ्याच विद्यार्थ्यांना सगळ्याच विद्यार्थ्यांना सोळा टेस्ट सिरीज फ्री आहे. प्रत्येक शनिवारी टेस्ट होते, शनिवारी दुपारनंतर याचं एक्सप्लेनेशन पण होत असतं. दररोज युट्यूबवरती आपले फ्री सेशन पण चालू आहे. याचा फायदा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी करून घ्या, कारण जे शिक्षक तुम्हाला शिकवतात त्यांचा अनुभव आहे. मागच्या वर्षात बाराशे चाळीस प्लस विद्यार्थ्यांची शिक्षक म्हणून निवड झाली. सो लगेच बॅच तुम्ही जॉईन करा. ओके, आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला मी घेऊन जातो. बघा, फॉर्म भरत असताना तुम्हाला प्रश्न विचारले जातात. एक तर तुम्हाला सेंट्रल टीईटी बद्दल विचारलं गेलेलं आहे आणि टीईटी बद्दल पण विचारलं. तुम्ही इथे माहिती भरलेली आहे, तुम्ही पास आउट आहात का, यस येस वगैरे वगैरे. हे सगळं करत असताना तुम्ही टीईटी म्हणा किंवा सीईटीची माहिती भरली. शेवटी एक प्रश्न तुम्हाला विचारला गेला बघा, have you pass TeacherEligibility test, ज्यालाच आपण टीईटी म्हणतो, कंडक्टेड बाय सेंट्रल गव्हर्नमेंट, म्हणजे ज्याला आपण सीटीटी, सेंट्रल गव्हर्नमेंट काय केलंय, सीईटी कंडक्ट केली आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटची आपली टीईटी आहे, बरोबर आहे, म्हणजे महा टीईटी म्हणूया आपण त्याला, महा टीईटी, बरोबर आहे.
Government as per N C T norms, एनसीटीच्या नॉर्मनुसार तुम्ही ही एक्झाम, दोन्ही एक्झाम जे काय तुम्ही पास आउट आहे ते आहात का? आता अर्थात याचं उत्तर येस आहे, तुम्ही त्या नॉर्मनुसारच पास झालात. म्हणजे आता मला सांगा, महाराष्ट्रामध्ये शिक्षक पात्रतेसंदर्भात महाराष्ट्र सरकार जी एक्झाम घेते ती टीईटी आहे आणि सेंट्रल गव्हर्नमेंट जी एक्झाम घेते ती सीटीईटी. याच्या व्यतिरिक्त कदाचित तुम्ही झारखंडची पास असाल, कदाचित एमपीची पास असाल, ती नाही चालणार. त्यांचं म्हणणं काय, एकतर तुम्ही महाराष्ट्र सरकारची पास आउट असावं लागते किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटची म्हणजे भारत सरकारची, बाकी इतर राज्यांची चालणार नाही असं त्यातनं समजतं आपल्याला. मग तुम्ही साहजिक आहे महाटेट किंवा सीटीईटी क्वालिफाईड असाल तर इथे येस करणं अपेक्षित आहे. बरं, काही विद्यार्थी अपियर विद्यार्थी, आता अपियर विद्यार्थ्यांना मागच्या वर्षी संधी दिली होती दोन हजार बावीसच्या टेटमध्ये, तिथे त्यांना नो करायचं होतं, पण इथे असे अपियर विद्यार्थी आहेत का ज्यांचा सीटीईटीचा रिझल्ट पेंडिंग आहे, ज्यांचा टीईटीचा रिझल्ट पेंडिंग आहे? नाही, तुमचा रिझल्ट लागलेला आहे, फक्त हार्ड कॉपी बाकी, पण सॉफ्ट कॉपी तुमच्या हातात आहे. सो तुम्हाला इथे येस करणंच अपेक्षित आहे. आता काही विद्यार्थी असे आहेत की ज्यांचे काही कारणास्तव त्यांना त्यांच्यावरती काय बॅन केले त्या विद्यार्थ्यांना, त्यांना मात्र फॉर्म भरताच येणार नाही आणि भरूच नये फॉर्म. सो इथे जनरली ह्या प्रश्नाचं उत्तर यस द्यायला हवं. आता काही विद्यार्थ्यांचं झालं काय, त्यांनी नो केलेलं आहे. मग नो केल्यास काय होईल, नो केल्यास काय होईल, ही मेजर चूक आहे की मायनर चूक आहे? तर ही एक मायनर चूक त्याला म्हणूया आपण, कारण फॉर्म भरताना नो केलं तर तुम्हाला फॉर्म भरता येतो ना, नो केलं तरी फॉर्म भरता येतो ना, आणि येस केलं तरी फॉर्म भरता येतो. याचा अर्थ ही मायनर चूक आहे. जर मेजर चूक असती तर फॉर्म भरताच आला नसता तुम्हाला. सो मायनर चूक आहे. मग याच्यावरती मुलांचा प्रश्न आहे, सर आम्ही नो केलंय, काय करायला पाहिजे? याला दोन ऑप्शन आहे, एक तर फॉर्म पुन्हा भरावा किंवा आहे तसाच राहू द्यावा, आहे तसाच राहू द्यावा. आता यामध्ये तुम्ही मला जर विचारलं सर तुम्ही काय सजेस्ट कराल, तर यावरती तुम्हाला अजून वेळ आहे. कधीपर्यंत वेळ आहे? दहा मे पर्यंत वेळ आहे. दहा मे पर्यंत फॉर्म भरला वेळ आहे, अजून नाईन डेज बाकी आहे, नाईन म्हणा किंवा आठ डेज तुमचे बाकी आहे. सो चोवीस तासामध्ये पुणे परिषद याचं उत्तर देते. मग मी काय केलंय, आज सकाळीच बऱ्याच मुलांचे मेसेज आल्यानंतर मी एक मेल केलेला आहे, मी एक मेल केलाय पुणे परिषदेला, त्याचा मेलचा फॉर्मॅट मी तुम्हाला देतो. मी मेल केलेला आहे ऑलरेडी. मला उद्यापर्यंत उत्तर येईल की फॉर्म परत भरावा की नाही. पण माझं सजेशन तुम्हाला असं राहील, तुम्ही सगळ्यांनी सुद्धा मेल करावा. कुणाला मेल करायचा आहे तर त्यांनी मेल I D पण दिलेला आहे, M S C E M S C E dot TET दोन हजार पंचवीस ॲट दोन हजार पंचवीस ॲट जीमेल डॉट कॉम यांना मेल करा आणि साधा मेल करा की सर माननीय महोदय मी असा असा फॉर्म भरला आहे, फॉर्ममध्ये खालीलपैकी चूक झालेली आहे. मग चूक लिहा की मी एनसीटीई नॉर्मनुसार येस करायला हवा पण मी नो केला आहे, तर मी फॉर्म परत भरावा का, येणाऱ्या शिक्षक भरती मला अडचण येईल का, माझा फॉर्म जर रिपीट परत भरला तर फॉर्म रद्द होईल का, मला याचं उत्तर द्यावं. असा साधा फॉर्म तुम्ही काय करा, मेल करून टाका. याचं उत्तर तुम्हाला चोवीस तासात येईल. मला आल्यावर मी तुम्हाला सांगेल, पण माझं पर्सनल ओपिनियन तुम्हाला असं राहील की तुम्हाला परत फॉर्म भरायची गरज पडणार नाही, असं माझं पर्सनल ओपिनियन आहे. पण मात्र मेलचा रिप्लाय जर आला की तुम्हाला फॉर्म परत भरावा लागेल तर मात्र फॉर्म परत भरावा लागेल.
मला रिप्लाय आला तर मी तुम्हाला सांगतो काय रिप्लाय येतोय, पण रिप्लाय येईपर्यंत मला चोवीस तास वेळ द्या. पुढच्या दोन दिवसात मला कळवतो. घाई करू नका. चुकला असेल फॉर्म ठीक आहे, काही गोष्टी चूक झाल्या लगेच घाई करू नका. याबाबत जर सगळ्यांनी मेल केले तर पुणे परिषद सुद्धा याच्यावरती परिपत्रक काढते आणि क्लिअर देऊन टाकते नोटीस की असं असं असेल, काही प्रॉब्लेम नाही, असं असं वगैरे वगैरे. सो याच्याबद्दल जास्त काय म्हणूया आपण गोंधळ घालू नका, काही प्रॉब्लेम होणार नाही तुम्हाला, काही प्रॉब्लेम येणार नाही तुम्हाला. तरी पण मेल मात्र तुम्ही करून ठेवा. जर तुम्ही नो केलं असेल तर मेल का करून ठेवा, उद्या उठून जर पुणे परिषदेने याच्यावर ऍक्सेप्ट घेतला तर तुम्ही सांगू शकतो आम्ही तुम्ही मेल तुम्हाला मेल केला होता पण याचं उत्तर तुम्ही न दिल्यामुळे आम्ही फॉर्म तसाच ठेवला, किंवा तुम्ही म्हटलं होतं चोवीस तास उत्तर देऊ पण दिलं नसल्यामुळे आम्ही तो प्रश्न किंवा हा फॉर्म तसाच ठेवला. सो मेजर प्रॉब्लेम हा नाहीच आहे, मायनर प्रॉब्लेम आहे. सो नाही केलं तरी चालेल तुम्हाला, मात्र मेल सगळ्यांनी करून ठेवा. ओके, सो याबद्दल बऱ्याच जणांनी प्रश्न विचारले, थोडक्यात मी उत्तर देण्याचा प्रयत्न केलाय. तरी पण मी परत एकदा जाताना सांगू इच्छितो की मेल मात्र सगळ्यांनी करा, निश्चित करा. आणि दोन हजार पंचवीस ची तुम्ही जर तयारी करत असाल आणि तुम्हाला स्कोअर जर वाढवायचा असेल ना, आता लगेच Ignite Academyचं ॲप डाउनलोड करा आणि ही बॅच लगेच परचेस करा. नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी म्हणजे अकराशे रुपये तुम्हाला बॅच जास्त खर्च नाहीये. तुम्हाला फॉर्म भरायलाच एवढा खर्च येतो. आणि ह्या शेवटच्या टप्प्यात जर तुमची रिव्हिजन चांगली झाली आणि तुमचा स्कोअर जर वाढला पाच दहा मार्कांनी तर तुम्हाला नक्कीच तुम्हाला हवं त्या ठिकाणी शिक्षक म्हणून नियुक्ती मिळणार आहे. या बॅच बरोबर तुम्हाला रेकॉर्ड बॅच फ्री आहे, त्यानंतर टेस्ट सिरीज टोटली फ्री आहे, सब्जेक्ट वाईज पण टेस्ट सिरीज आहे आणि फुल लेंथ पण टेस्ट सिरीज. नक्की याचा फायदा करून घ्या. बुक्स पण तुम्ही कम्बो पॅकमध्ये परचेस करू शकता. हे सगळे बुक्स टेट दोन हजार पंचवीस ला अपेक्षित असे बुक्स आहे. त्यासाठी ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर आमचा हेल्पलाईन नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा ह्या नंबरला कॉल करून माहिती घ्या. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल लगेच लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चला, आवडला तर लाईक मात्र नक्की करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.